सांगवी खुर्द या गावात ग्रामपंचायतच्या मासिक सभेत गावात दारूबंदीचा ठराव केला. या रागातून सरपंच महिला यांना घरी जाऊन गावातीलच एका महिलेने शिवीगाळ करून मी माझ्या बहिणीच्या मुलांना सांगून तुला आणि तुझ्या नवऱ्याला ठार मारून टाकेल अशी धमकी दिली. ही घटना तेवीस February शुक्रवार रोजी सायंकाळी पाच वाजता घडली असून या प्रकरणी yawal police ठाण्यात सायंकाळी साडेसहा वाजता एका महिला विरुद्ध तक्रार नोंदवण्यात आली आहे. सांगवी खुर्द या गावातील सरपंच ज्योती दिगंबर कोळी वय एकोणतीस यांनी नुकतेच ग्रामपंचायतच्या मासिक सभेत गावात दारूबंदीचा ठराव केला होता. तेव्हा या ठरावाच्या रागातून सरपंच ज्योती कोळी यांच्या घरी मीराबाई दामोदर कोळी या गेल्या आणि त्यांनी त्यांच्याशी वाद घालून त्यांना शिवीगाळ करून सांगितले की मी माझ्या बहिणीच्या मुलांना गावात दारू विक्री करायला लावेल आणि तू काही बोलली तर तुला आणि तुझ्या नवऱ्याला मारून टाकायला सांगेल अशी धमकी दिली. तेव्हा सरपंच महिला यांनी थेट yawal police ठाणे गाठले आणि yawal police ठाण्यात मीराबाई दामोदर कोळी यांच्या विरुद्ध तक्रार नोंदवण्यात आली आहे. yawal शहरातील बोरावल गेटजवळ असलेल्या धनश्री चित्र मंदिराच्या आवारात दिनांक चोवीस February रोजी सायंकाळी सहा वाजता श्रीरामदादा पाटील मित्र परिवाराच्या वतीने सन्मान नारी शक्तीचा हा सोहळा आयोजित करण्यात आला आहे. या सोहळ्यामध्ये yawal शहर आणि तालुक्यातील महिलांना आमंत्रित करण्यात आले आहे. सर्व महिलांना या ठिकाणी मोफत प्रवेश असून हळदी कुंकू समारंभ हा महिलांचा आवडता कार्यक्रम न्यू होम मिनिस्टर फेम सिने अभिनेता क्रांतीनाना मडेगावकर व बालगायिका व टीव्ही स्टार कुमारी सह्याद्री मडेगावकर यांच्या उपस्थितीत पार पडणार आहे. या ठिकाणी होम मिनिस्टर हा कार्यक्रम होईल आणि सोबत महिलांना पैठणी आणि लाखोंचे बक्षीस या ठिकाणी वितरण केले जाणार आहे. तेव्हा नारी शक्तीचा सन्मान या कार्यक्रमात yawal तालुक्यातील व शहरातील महिलांनी मोठ्या संख्येत उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे.
हो माय, तुम्ही जाय घरी होय.
तू इकडे वाय वा. देवाचे सांगत नाही तू आली मग जायची मग तुला
हा, तुमचा काही संबंध नाही, तुमचा संबंध नाही. हा, ते दादागिरी नको दाखवतो. अरे काही दादागिरी दाखवती नाही. हा हा,
हा, काय रे दादागिरी दादागिरी.
मी काय सांगलं? काय झालं काय?
काय दिली
काय
हा, आम्ही बी लेकरं आहे. आम्ही बी लेकरं आहे.
काले काय काले का
खाली करा असा कसं औ असं कर कसं व्हिडिओ पाहतोय असं.
काले चालू उतर ना दादा, काट्या कर उतर ना. चालून टाकू ना. चाले रे वरून करता पुरी.
बरोबर आहे ना?
चल मागे रे, होय मागे. त्याला कोण सांग काले माहित
वय
शूटिंग नाही ना चालू करली ना रे.
चालू.
तिकडे चालू आहे.
इकडे वय तू आता.
मागे जरा मागून का काही काही लग्नाची शूटिंग करणं होती का आपल्याला? इथल्या वरून करता पुरं कर देईल.
फ्रेश करणार.
ते गिरी रे खाले करे जरा. बस कर बस.